पांगरी येथे आम्ही इथे थांबा घेतला आहे. तर पांगरी गावात आमचा हॉल झाल्यानंतर आता डायरेक्ट आम्ही निघणार परत एकदा शिर्डी रोडला बाबांच्या दरबारी. आमचा लास्टचा जो आहे थांबा तो pohegaon येथे आहे. तर pohegaon इथून मग आम्ही नंतर सगळी आपली जी मंडळी आहेत, फॅमिलीसुद्धा येते, तर ते सगळे आल्यानंतर मग आम्ही सगळेजणं परत एकदा प्रस्थान करणार एकत्र. मग डायरेक्ट आपण डायरेक्ट जाणार शिर्डी नगरात. हे विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. असेच व्हिडिओ आणत राहीन तुमच्यासाठी जसं जमेल तसे. तुम्हाला आय कार्डमध्ये मी तुम्हाला वरती आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक देईल आणि वरती सुद्धा आय कार्डमध्ये लिंक देईल, तर तिकडे जाऊन तुम्ही नक्की माझे सगळे व्हिडिओ बघा. साईराम भावा, साईराम.
साईराम.
झाली का झोप?
कोलगेट. हो, मस्त
झाली?
कोलगेट. साईराम.
साईराम साईराम, जय साईनाथ.
जय साईनाथ, जय साईनाथ. आजचा दिवस शेवटचा राहिलेला आहे.
क्या चल रहा है भाई? हम्म.
आजच रात्री आम्ही शिर्डीत पोहोचतोय आणि उद्या दर्शन आहे. म्हणजे उद्याचा दिवस आम्हाला pohegaon त पोहोचणार आणि उद्याचा दिवस आम्हाला चांगला आराम करायला मिळणार आहे.
आज pohegaon त पोचणार, आराम करायला भेटणार आहे. चला मग पहिले फ्रेश होऊन घ्या तुम्ही, आरामात काय कराल आरामात.
हो. कोलगेट नाही घ्यायचं? राहुल कोलगेट आहे.
हम्म आहे ना.
चल.
हे आपले राहुल भाई, आपले कंटेंट क्रिएटर.
हम्म.
ब्रश थंड पाण्याने आंघोळ करतात.
थंड पाण्याने आंघोळ करतोय आज.
बघा इथे जितेश भाई केम छो?
आंघोळीचा सातवा दिवस.
टेंशन मत ले, तेरे को आधा दिखा रहा हूँ. चलो भाई साईराम, नाश्ता करने चलो भाई, जल्दी जल्दी, नाश्ता खत्म हो जाएगा. ही आमची बॅट, या हे बॅटिंगला करायला जातो आम्ही.
तूच दाखव तू.
हा या रोडच्या अपोजिट साईडला जो पूर्ण प्लेन ग्राउंड आहे तो आमचा बॅटिंगचा पिच आहे. तिकडे जाऊन आपण बसायचं बॅटिंग करायला. तशी आंघोळ करायची तयारी सुरू आहे. जेवढे सगळे जण फ्रेश होतात ते असेच फ्रेश होतात, जसं जमेल जसं पाणी अरेंज होईल तसं हे लोक सगळे असे फ्रेश होत राहतात.
राजा योगीराज परब्रह्म साईनाथ महाराज.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद साईमय सकाळ मंडळी, अशा प्रकारे पुन्हा एकदा suruuofficialvlogs या चॅनलवर तुमचं मनातून स्वागत आहे. हा आजचा सातवा दिवस, बरोबर आजचा सातवा दिवस आहे. तर सा उद्या आज आम्ही pohegaonला पोहोचू, जो आमचा लास्टचा हॉल्ट आहे, तिकडे आम्ही आज आराम करणार. उद्यापर्यंत आराम करू आणि त्यानंतर मग आम्ही बाबाच्या दर्शनासाठी निघणार आहोत दुपारच्या टायमाला, पुन्हा सगळी तयारी वगैरे करून. आणि आता एवढं काय शूट करायला भेटणार नाही, कारण एवढी जर्नी सहा दिवसाची होती, त्यामध्ये तुम्हाला सगळं मी दाखवलंच आहे की कसं आम्ही चालत जातो वारीला, त्यामध्ये राहणं कसं असतं, जेवायला जेवण वगैरे कसं आमचं असतं, प्लस आमचेच राहणं आमचं राहणं पाणी वगैरे कसं असतं, तर सगळं तुम्हाला त्याचं दाखवलं आहे मी. त्यामध्ये काही चुकी झाली असेल दाखवण्यामध्ये वगैरे तर क्षमा असावी, माफ करा काही दाखवलं नसेल तर. आणि एवढं टाईम भेटला नाही कारण उन्हामुळे खूप हालत बेकार झालेली सगळ्यांची, आत्तासुद्धा झाली आहे. आम्ही लंगडत लंगडत चालतोय पण तुम्हाला ते कळणार नाही. हे बघा असे असे लंगडत लंगडत चालतं. आणि इकडे असे मंडळी थकलेले असतात, ते असेच बसून राहतात, ते आरामात येतात. हां, तर आपण आत्ता या जो हॉल्ट होता पांगरीचा, तेव्हा आम्हाला खूप सारे मंडळ भेटले, जसे की साई सेवक, साई श्रद्धा, अजून कोणतं होतं रे भाऊ, साईधाम, श्री स्वामी समर्थ ट्रस्ट, साई सावली, साई लीलावाले पण भेटले, पण ते जय साईवाले पण भेटले. तर असे खूप सारे मंडळ इकडे येत असतात. चला तर आता हॉल्ट जवळच येणार आहे, अजून अर्धा तास बाकी आहे. बाकी काय बोलायला राहिलं नाही आहे, डायरेक्ट हॉल्टवर भेटू, तुम्हाला सांगतो पुढे जर्नी पुढे काय आणि कशी आहे. फक्त एक दिवसाची जर्नी बाकी आहे. ओमसाईराम. बाबा हॉल्ट आला तर लवकर.
हॉल्ट आलाय आपला. सकाळचा नाश्ता आता होणार आहे आपला. काय नाश्त्याला सुनील मग? मिसळ पाव, उसळ, मिसळ पाव आहे, उसळ. चला चला उसळ, चले उसळ खा लवकर.
साईराम, आज लास्टचा दिवस आहे साईराम, लय हे वाटतंय.
लय काय वाटतंय?
गरम पाव आलेले आहेत आणि अं, कडक पाव पण आलेले आहे.
कडक पाव
मला डबल बटर लावून पाव द्यायला सांगा.
वीस रुपये
तू वीस नाही चाळीस घे.
चालेल. हालत बघा, गोरे ते काले हो गए.
आजचा नाश्ता उसळ पाव आहे. किती गोरा होतो मी. चालते साईराम. आता घरी गेल्यावर फॅरन लावली लावणार आणि पुन्हा आहे तसं.
हाँ, मुल्तानी माती के साथ.
आणि हिरा
बाबा मिसळ आहे आता नाश्त्याला. चला उठा लवकर, चला चला लवकर उठा.
वा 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 वा. चला वडे घेऊन येऊया बाहेरून, वडे मिसळ खाऊया.
अरे वडे काय, वडे बिडे नाही, वडा निघेल नंतर.
या.
हा बघ हे, हा बघ, हा बघ, हा बघ अक्षय कुमार, हा बघ.
कोण? हा आमचा नालासोपाऱ्याचा बिबट्या आहे.
हम्म
ह्याला वसईमध्ये शोध करून चालू आहे, पण आम्ही इथे घेऊन आलोय.
हा ना, आठ दिवसातून इथे आलाय पळून.
आज आठ दिवस व्हेज बिबट्या आहे, व्हेज जैन जेवण जेवतो नुसता.
बिचाराचा साडेसहाशे रुपयाचा टॉवेल गेला.
बिबट्याचा
बिबट्याचा, बिबट्याची साडेसहा रुपयाची चामडी.
हड्डी चेक झाली, हड्डी चेक झाली.
चालतोय पूर्ण दिवस म्हणजे तू जो आम्ही झोपतच नाही, तू झोपत नाही,
पुढे सगळ्यात पुढे.
काय बोलायचंच नाही त्याला आता.
आम्ही झोपतो. हा? पूर्ण दिवस म्हणजे काय?
बोल ना आता, बोल ना, बोल ना आता, बोल ना.
पूर्ण दिवस म्हणजे काय मला ते सांग. पूर्ण दिवस म्हणजे, पूर्ण दिवस म्हणजे काय?
ए आता बोल. ए इकडे बघ, इथे
अरे थांब जरा एक मिनिट, मला हे बघ
नेपाळी सारखी मूच झाली आहे ती.
बघ ना.
माझी बघ इथं लिप्स कशी झाली.
ती बघ, नेपाळ्यांसारखी मूच.
नको रे तू.
हा आपला साईदत्त मित्रमंडळामधला नवीन सदस्य, आता जुना झालाय तसं बघायला गेलं तर. प्रसाद माईंकर बीट बॉक्सर आहे आपला प्रोफेशनली.
हा, एकदा कर,
तर बाय एकदा करून दाखव ना आपल्याला बीट बॉक्सिंग कशी कसा करतो.
दाखव कसं करतोस, दाखव करतोय. भावाने मस्त केली. जरा सर्दी झाली त्याच्यामुळे तो स्पीकर थोडा फाटलेला वाटतोय.
पण भावा आता जी आता जी आता ह्याच्या आधी जी बीट वाजवली ती वाजव.
हे बघा शेंबूड येईल बाहेर, शेंबूड शेंबूड येईल.
शंभुडेल शंभुडेल.
त्याला सर्दी झाली आहे,
शेंबूड काढून दाखव.
सर्दी झाली आहे त्याला. शेंबूड काढ आणि मग बिग बॉक्सिंग कर परत.
हा पहिला शेंबूड काढ. रेडी?
नको नको.
आम्ही भजनाला आता ढोलकी नाही आमच्याकडे.
नाही नाही ए कशी होती रे ती बीट?
रात्री पण ए ए रात्री पण होते बिग बॉक्सिंग आमच्याकडे.
बीट कशी?
अमोल भाई
नाही नाका नाही, नाका नाही, नाका आली.
थांब, शेंबूड येतोय.
ए सेमटवाला सेमटवाला.
आला आला थांब.
रमेक्स.
नाकाची ते भेट वाजवते.
मयूरला बोल इथं प्लेट भर.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
साईराम मंडळी, साईमाई दुपार, साईराम. आता दुपारचे वाजले आहेत बारा आणि आता आम्ही पोचू पात्रे इकडे. पात्रे हा लोकेशन आहे. आता आमचा दुपारचा जो हॉल्ट आहे, थांबा जो असतो आमचा, तो पात्रे येथे आहे. आता पांगरीच्या इथून आम्ही निघालो, तिकडे आमचा नाश्ता वगैरे झाला. तर चालता चालता आपला जो पट्टा आहे तिथे आम्हाला आपल्या Nalasopara west, sorry Nalasopara east, <laughs> Nalasopara east इकडून जी पालखी निघते भवानी साई मित्रमंडळ, बरोबर हा, तर तिकड त्याच्यातले हे सदस्य आहेत, वार वारकरी आहेत, तर रोहित जाधव म्हणून. तर त्यांच्याशी बोलून खूप चांगलं वाटलं.
साईराम.
त्यांनी पण आम्हाला को- मला चाल चालता चालता साथ दिली. आणि यावर्षी तुझा कसा, हे सहा दिवस कसे चाललेत तुझे या वारीमध्ये?
फार चांगले गेले. यावर्षीचा अनुभव माझा फार चांगला होता. यावर्षी बोलतात ना, वाटले नाही सहा दिवस कसे काय गेले. फुल आवड. या वर्षीची मजाच वेगळी आहे मित्रांनो. एक वर्ष तरी कधीतरी ट्राय करा वारी.
तर भावा, आपल्या नशिबात असेल तर आपण पुढे भेटू.
नक्की नक्की.
नशीब तर आपलं चांगलंच आहे की आपण आत्ता सोबत भेटलोय आणि आपण असेच अं, नेहमी आपण जेव्हा पदयात्रेला जाऊ तर नेहमी आपण भवानी साई मित्रमंडळ आणि साईदत्त मित्रमंडळ असे भेटत राहू. ओम साईराम.
ओम साईराम.
पुढे तुझी जर्नी असेच चांगली जाऊ आणि बाबांची कृपा तर आहेच आपल्यावरती. चला तर मग भेटूया आपल्या दुपारच्या हॉलवरती. आता जेवणाचा टाइम होईल तेव्हा मस्त फ्रेश होऊन आराम करेन मी. त्यानंतर मग अं, उद्या आमचा जो लास्टचा दिवस आहे तेव्हा सगळी आपले फॅमिली येणार, मंडळी येतील, तर तेव्हा पण खूप एक्साइटमेंट असणार आहे. चला तर ओम साईराम. पाथरे येथे आमचा जो हॉल्ट होता तो चेंज झाला आहे. pohegaon येथे डायरेक्ट pohegaon जिथे आहे त्या रोडला कुठे हॉल्ट घेतला आमचा. तर आता बघूया कुठपर्यंत पोहोचतो आपला हॉल्ट. वा वाट तर लागली आहे खूप. तुला काय झालं
हे काय एवढा मोठा त्रास?
बाबा? ते काय माहिती आहे ना, त्रास नाही ते.
काय?
साईराम, काय स्पेशल आहे?
शेंगदाण्याची चटणी आहे, चपाती आहे, दही आहे.
अरे आपलं फेवरेट आहे तर.
सुनील गवळी स्पेशल.
चला चला. हा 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 काय मस्त आहे. डाळ, चण्याची भाजी, भजी, पापड. चला.